ओम श्री कुलदेवताय नमो नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. बघता बघता नवमी आणि दशमी म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. सध्या नवरात्री सुरू आहे, त्यामुळे सगळीकडे आनंदाचे मंगलमय वातावरण आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अनेक जणांनी आपापल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल. जशी घटस्थापना आपण अगदी योग्य पद्धतीने आणि विधिवत करतो, अगदी त्याचप्रमाणे घट योग्य पद्धतीने उठवणे आणि त्याचे विसर्जन करणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घट कधी व कसे उठवावे, त्याचबरोबर घट कोणी उठवावे, घट उठवताना काय म्हणावे, घटाचे विसर्जन कधी करायचं, घट उठवण्याचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे, त्याचबरोबर या नऊ दिवसांमध्ये पूजेतील वापरलेल्या सर्व साहित्यांचं, घटावरील नारळाचं काय करावं, तर अशी घट उठवण्याबद्दलची, विसर्जनाबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण वेगवेगळ्या प्रकारे देवीची सेवा करत असतो. तर सर्वांनीच आपापल्या घरी घट बसवले असतील. घट बसवल्यावर नऊ दिवसांनी घटाचं उत्थापन केलं जातं, घटाचं विसर्जन केलं जातं, घट उठवले जातात. तर घटाचे विसर्जन कधी करावे? तर आपल्या परंपरेनुसार जी पद्धत असेल त्याच दिवशी घटाचं विसर्जन करावं. तर काही ठिकाणी नवमीला घट उठवले जातात, तर काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट उठवले जातात. तर आमच्याकडे सुद्धा दसऱ्याच्या दिवशीच घट उठवले जातात. पण तुमच्याकडे जर पूर्वीपासूनच नवमीला घट उठवत असतील तर तुम्ही त्याच दिवशी घट उठवायचे आहेत, नवमीच्याच दिवशी घट उठवायचे आहेत. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच घटस्थापना केलेली असेल किंवा काही जणांना आपल्याकडे घट कधी उठवायचे याबद्दल काहीशी माहिती नसेल तर मग त्यांनी मात्र दसऱ्याच्या दिवशीच घट उठवायचे आहेत. यानंतर पाहूया की आपण नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास कसे सोडावे किंवा ज्यांचा उठता बसता उपवास ज्यांनी केला असेल तर त्यांनी हा उपवास कधी धरावा, कधी सोडावा. नवरात्रीचा सण हा नऊ दिवस साजरा केला जातो, परंतु यंदा तृतीया तिथीची वृद्धी झाल्यामुळे नवरात्रीचा सण आहे तर तो दहा दिवस चालणार आहे आणि अकराव्या दिवशी दसऱ्याचा सण असणार आहे, म्हणजेच विजयादशमी असणार आहे. तर यंदा उठता बसता उपवास कधी करावा असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. तर नवरात्रीचा बसता उपवास आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेच्या दिवशी धरून दुसऱ्या दिवशी सोडतो आणि त्यानंतर उठता उपवास दुर्गाष्टमीच्या दिवशी धरून नवमीच्या दिवशी सोडला जातो. तर यंदा दुर्गाष्टमी ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. तर तीस सप्टेंबरला उपवास करायचा आहे आणि एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला बुधवारी उपवास आपल्याला घट उठल्यानंतर सोडायचा आहे. घट एक ऑक्टोबरला उठवायचे आहेत. ज्यांच्याकडे दसऱ्याला उपवास सोडतात तर त्यांनी नवमीच्या दिवशी उपवास धरायचे आहेत, म्हणजेच एक एक ऑक्टोबरला उपवास धरायचा आहे आणि दोन तारखेला दोन ऑक्टोबरला उपवास हा उठता उपवास सोडायचा आहे.
म्हणजे ज्यांच्याकडे नवमीला घट उठवले जातात तर त्यांनी तीस ऑक्टोबरला उपवास करायचा आहे आणि एक ऑक्टोबरला उपवास सोडायचा आहे. आणि ज्यांच्याकडे दस-, दसऱ्याला घट उठवले जातात त्यांनी एक तारखेला उपवास करायचा आहे आणि दोन तारखेला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी घट हलवल्यानंतर उपवास सोडायचा आहे. तर ज्यांचे नऊ दिवसाचे उपवास आहेत तर त्यांनी ज्यांच्याकडे दसऱ्याला घट उठवले जातात तर त्यांनी नऊ दिवस उपवास करायचे आहेत आणि दसऱ्याच्या दिवशी घट हलवून देवीला नैवेद्य पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून मग त्यांनी त्या दिवशी उपवास सोडायचा आहे. तर दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जन करण्याचा शुभ मुहूर्त असा आहे, म्हणजे ज्याला कलश विसर्जन असंही म्हणतात. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून सतरा मिनिटापासून ते सहा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत असा एक सकाळचा शुभ मुहूर्त आहे. आणि एवढ्या सकाळी ज्यांना जमणार नाही तर त्यांच्यासाठी अजून एक दुसरा मुहूर्त आहे, तो दोन ऑक्टोबर रोजी सकाळी बारा वाजून चार मिनिटापासून ते बारा वाजून एकावन्न मिनिटापर्यंत असा एक शुभ मुहूर्त असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या घटाचे विसर्जन करू शकता, म्हणजेच तुम्ही घट हलवू शकता, घट उठवू शकता. तर घट कोणी उठवावे? घट हे पुरुष मंडळींनी उठवायचे असतात. त्यासाठी तुम्ही पाच, सात, नऊ अशा पुरुषांना किंवा लहान मुले बोलावू शकता. घट उठवण्यासाठी पाच पुरुष किंवा लहान मुले आली तरीही चालतात. तर आपण ज्या दिवशी घट उठवणार आहोत तर त्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे, आपली नित्य कामे उरकून घ्यावीत. देवपूजा पण आपल्याला याच दिवशी करायची आहे, कारण आपण नऊ दिवस देवांना स्नान घातलेले नसतात, कारण देव घटी बसलेले असतात. त्यामुळे या दिवशी देवांना सुद्धा स्वच्छ स्नान घालून घ्यायचं आहे आणि त्यांची नवीन वस्त्रावरती ती स्थापना सुद्धा करायची आहे. आणि घट उठवण्यापूर्वी आपल्याला देवीची आणि घटाची पण पूजा करून घ्यायची आहे. देवीला आणि घटावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. या दिवशीची माळ पण आपल्याला घटावरती चढवायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे, देवीचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही साधा सोपा कोणताही देवीचा मंत्र म्हणू शकता. त्यामध्ये सर्व मंगल मांगल्य या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता हा मंत्र म्हणू शकता किंवा देवीचा नवार्णव मंत्र आहे तो म्हणू शकता. तर हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला जरी हे मंत्र येत नसतील तर, तर तुम्ही फक्त देवीची आरती केली तरीही चालेल. तर आरती करण्यापूर्वी गणपतीची आरती आधी म्हणायची आहे, मग त्यानंतर तुम्ही दु-, देवीची दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हणू शकता. तर अशा प्रकारे सर्व पूजा करून घेतल्यानंतर आपल्याला या दिवशी महानैवेद्य दाखवायचा असतो. तर काही जण गोडाधोडाचा नैवेद्य बनवतात, तर बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात. आमच्याकडे सुद्धा पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायच्या आधी थोडंसं थोडंसं आधी दही भाताचा नैवेद्यसुद्धा दाखवतात, म्हणजे घटामध्ये थोडासा दही भात टाकतात गारवा म्हणून. तुमच्याकडे जर पद्धत असेल तर अवश्य करा, नसेल तर डायरेक्ट तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आणि त्यानंतर मग तुम्ही गोडाधोडाचा काय नैवेद्य बनवला आहे, तुमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य बनवला असेल तर तो दाखवायचा आहे. त्यानंतर हात जोडून देवीला क्षमा प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, मी नऊ दिवस तुझी जमेल तशी मनोभावे सेवा केली आहे. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून काही चूकभूल झाली असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ कर. आमची वेडीवाकडी भोळीभाबडी सेवा तू मान्य करून घे आणि तुझी कृपादृष्टी, तुझा आशीर्वाद आमच्या कुटुंबावर नेहमी असू दे, अशी देवीला प्रार्थना करावी. त्यानंतर तुम्ही घट उठवण्यासाठी बाहेरचे जे कोणी पुरुष मंडळी किंवा जी मुले बोलवली असतील तर त्यांना कुंकवाने नाम ओढावा किंवा गुलाल लावावा. त्यानंतर घट हलवायच्या वेळी तळी भरली जाते, तर पाच पुरुषांनी मिळून तळी उचलायची असते. तर आमच्या भागामध्ये घट उचलायच्या आधी तळी भरतात. देवीच्या पाच, सात, नऊ अशा परड्या किंवा कोटंबा असतो तर तो ते बोलून त्या परडीमध्ये पिठामिठाचा नैवेद्य भरला जातो. तसेच जे वांग्याचं भरीत आहे, भाकरी आहे, त्याचासुद्धा नैवेद्य त्यामध्ये भरला जातो. पुरणपोळीचा नैवेद्य त्या परडीमध्ये भरला जातो आणि मग आपल्या कुलदेवतेचा, कुलदेवीचा गजर केला जातो. तर घटाच्या जवळच खाली एखादं नवीन वस्त्र टाकून त्यावरती पाच सात परड्या किंवा मग तळी भरणी, तुमच्याकडे ज्या पद्धतीने तळी भरतात तर त्या प्रकारे तुम्ही तळी भरू शकता. तर अशा प्रकारे कुलदेवीचा आणि कुलदेवाचे नाव घेत जयघोष करत तळी उचलायची आहे आणि मग घट उठवतेवेळी आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे असं म्हणत आपल्याला पाच बोटांनी घट उठवायचे असतात. पुरुषांनी पाच बोटांनी घट उठवायचे म्हणजे ते उगवलेलं धान्य उपटायचं आणि तिथेच देवाला व्हायचं असतं. घट उठल्यावरती घटावरचं नारळ उचलून लगेच फोडायचं आहे. जर तुमच्याकडे नारळ ठेवत असाल तर ते फोडायचं आहे किंवा वेगळा कलश मांडलेला असतो तर तो काढायचा आहे. आणि घट उठवण्यासाठी आलेल्या पुरुषांना तुम्ही मग तो नारळ प्रसाद स्वरूपात खोबऱ्याचा एक एक तुकडा म्हणून तुम्ही त्यांना द्यायचा आहे. काही ठिकाणी हा नारळ वाढवला जातो, तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी त्याप्रमाणे करू शकता किंवा मग काही जण पाण्यामध्ये सुद्धा हा नारळ विसर्जित करतात. त्यासोबतच घट उठवण्यासाठी आलेल्या पुरुषांना, मुलांना पान सुपारी सुद्धा दिली जाते. तर अशा प्रकारे घट उठवले जातात. तर आता हे घट विसर्जन कधी करायचे? घट तुम्ही नवमीला उठवले असतील किंवा दसऱ्याला जरी उठवले असतील तरीही आपल्याला त्या दिवशी तसेच ते घट ठेवायचे आहेत आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी याचं विसर्जन आपल्याला करायचं आहे. कारण हे उपटलेलं धन आपल्याला घरातील देवांना व्हायचं असतं. दसऱ्याच्या दिवशी काही जण कानाच्या मागे लावतात, तसेच पुरुष मंडळी दसऱ्याच्या दिवशी हे धन आपल्या गांधी टोपीमध्ये लावून दसऱ्याच्या दिवशी सोने लुटायला जातात. अनेक स्त्रिया आपल्या केसांमध्ये माळतात आणि दसऱ्याच्या दिवशी हे धन आपल्या ग्रामदेवतेला पण वाहिले जाते. त्यामुळे आपल्याला दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी याचे योग्य पद्धतीने विसर्जन करायचे आहे. तर हे घट तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित करू शकता किंवा मग तुमच्या शेतामध्ये सुद्धा हे तुम्ही टाकू शकता. हे धन विसर्जन करताना आपण नऊ दिवसाचे जे काही निर्माल्य साठवलेलं असेल, घटावरच्या ज्या माळा असतात, फुलं असतात, जी काही पानं असतील, तर हे सर्व साहित्य आपण दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीच निर्माल्यामध्ये विसर्जन करायचं आहे किंवा मग तुम्ही गावाकडे राहत असाल तर रानामध्ये किंवा शेतामध्ये विसर्जन करायचं आहे.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घट उठवण्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जो काही नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.